नमस्कार. आजचा दिनविशेष 28 ऑगस्ट. महत्त्वाच्या घटना. 28 ऑगस्ट 1845 सायंटिफिक अमेरिकन मासिकाचा पहिला अंक प्रकाशित झाला. 28 ऑगस्ट 1916 पहिले महायुद्ध. जर्मनीने रोमानियाविरुद्ध युद्ध पुकारले. 28 ऑगस्ट 1916 पहिले महायुद्ध. इटलीने जर्मनीविरुद्ध युद्ध पुकारले. 28 ऑगस्ट 1931 फ्रान्स आणि सोव्हिएत युनियनने युद्धविरामावर स्वाक्षरी केली. 28 ऑगस्ट 1937 टोयोटा मोटर्स एक स्वतंत्र कंपनी बनली. 28 ऑगस्ट 1990 इराकने कुवेतला स्वतःचा प्रांत घोषित केला. 28 ऑगस्टचे महत्त्वाचे जन्म. 28 ऑगस्ट 1749 योहान वुल्फगँग गटे, जर्मनी महाकवी, कलाकार यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 22 मार्च 1832. 28 ऑगस्ट 1855 नारायण गुरु, भारतीय समाजसुधारक यांचा जन्म. 28 ऑगस्ट 1896 रघुपती सहाय गोरखपुरी, उर्दू शायर यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 3 मार्च 1982. 28 ऑगस्ट 1906 चिंतामणी गोविंद पेंडसे, रंगभूमी अभिनेते यांचा जन्म. 28 ऑगस्ट 1918 राम कदम, मराठी चित्रपट प्रसिद्ध संगीतकार यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 19 फेब्रुवारी 1997. 28 ऑगस्ट 1928 MGK Menon, भारतीय पदार्थ वैज्ञानिक यांचा जन्म. 28 ऑगस्ट 1928 उस्ताद विलायत खां, सुप्रसिद्ध सतारवादक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 13 मार्च 2004. 28 ऑगस्ट 1934 सुजाता मनोहर, सर्वोच्च न्यायालयातील न्यायमूर्ती आणि राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाच्या अध्यक्षा यांचा जन्म. 28 ऑगस्ट 1938 पॉल मार्टिन, कॅनडाचे पंतप्रधान यांचा जन्म.
28 ऑगस्ट 1952. जगदीश सिंग खेहर, भारताचे 44वे सरन्यायाधीश यांचा जन्म. 28 ऑगस्ट 1954. रवी कुंभार, भारतीय इंग्लिश अर्थशास्त्री यांचा जन्म. 28 ऑगस्ट 1965. खातोशी ताजिरी, पोकेमॉनचे निर्माते यांचा जन्म. 28 ऑगस्ट 1966. प्रिया दत्त, माजी खासदार यांचा जन्म. 28 ऑगस्टचे महत्त्वाचे मृत्यू. 28 ऑगस्ट 1667. मिर्झा राजे जयसिंग, जयपूरचे राजे आणि यांचे निधन. तर त्यांचा जन्म 15 जुलै 1611. 28 ऑगस्ट 1969. रावसाहेब पटवर्धन, भारतीय स्वातंत्र्यसैनिक, विचारवंत यांचे निधन. 28 ऑगस्ट 1984. मोहम्मद नागूब, इजिप्तचे पहिले राष्ट्रपती यांचे निधन. तर त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1901. 28 ऑगस्ट 2001. व्यंकटेश माडगुळकर, लेखक, चित्रकार, पटकथाकार यांचे निधन. तर त्यांचा जन्म 6 जुलै 1927. धन्यवाद. आज आपण 28 ऑगस्टच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू पाहिले. असेच अजून माहिती पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आमच्या चॅनलवरील नवनवीन अशीच माहिती तुम्हाला तात्काळ मिळू शकेल. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. जर तुम्ही यूट्यूबला व्हिडिओ पाहत असाल तर कमेंट करायला विसरू.